आत्ताच काही माध्यमांकडनं कळलं आहे की कर सी आर टी जी चौकशी केली आहे तर त्या स्कॉर्पिओमध्ये दोन मोबाईल मिळाले त्याचा डेटा रिट्रीव करण्यात आला आहे आणि त्याच्यात संतोष देशमुखला मारहाण करतानाचे अतिशय भयानक असे व्हिडिओज आहेत तर इतकं डिस्टर्बिंग झालं आहे की असं इतकी मारहाण करताना जर कोणी व्हिडिओ घेत असेल तर अतिशय अक्षरशः दुर्दैवी नाही क्रूर असं हे कृत्य झालं आहे पण आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्यात एका बड्या नेत्याचा फोनवरच संभाषण झालंय हे जेव्हा तर हा बडा नेता कोण तात्काळ आता एका तासात त्या बड्या नेत्याचं नाव जाहीर करा कोणाचा फोन त्या नंबरवर होता ताबडतोब हे डिटेल्स बाहेर आले पाहिजेत कारण हा बडा नेता कोण आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे